पहिलीच्या पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमात चाइल्ड हेल्पलाईन नंबर समाविष्ट केला आहे. मुलांना काही गरज वाटल्यास थेट संपर्क साधता येईल.
पहिलीच्या सुधारित अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकात बाल लैंगिक शोषणाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं चाइल्ड हेल्पलाईन नंबर समाविष्ट करण्यात आला आहे. सध्या तिसरीच्या पर्यावरण विषयाच्या पुस्तकात हा नंबर समाविष्ट करण्यात आला असून आता तो पहिलीच्या पुस्तकातही समाविष्ट केला गेला आहे. त्यामुळं मुलांना काही गरज भासल्यास थेट चाइल्ड हेल्पलाईनशी संपर्क साधता येईल, असं शिक्षण विभागानं कळवलं आहे. दरम्यान बाल शोषणाबाबत लैंगिक शालेय विद्यार्थी आणि शिक्षकात जागृती व्हावी याकरता शालेय शिक्षणात आमूलाग्र बदल सुचवणाऱ्या पंचवीस पुस्तकांच्या पानांच्या अहवालावरून पुस्तकात बदल करण्यात आले आहेत. संरक्षणाची गरज असलेल्या मुलांकरता आपत्कालीन परिस्थितीत संपर्क साधण्यासाठी ही भारतातील एकमेव आणि सर्वात व्यापक अशी चोवीस तास चालू असणारी फोन सेवा आहे. दरम्यान एखाद्या ठिकाणी घटना घडल्यास त्वरित मदत शिक्षक आणि विद्यार्थ्यांना घेता येणार आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान व प्रशिक्षण केंद्रानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक शून्य नऊ आठ वर कॉल केल्यास मुलात सुरक्षिततेची भावना आणि आत्मविश्वास वाढेल, असंही जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सांगितलं.